आज राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेड व तालुका अर्धापूरच्या वतीने आमचे मित्रप्रेमी पत्रकार बांधव यांना राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने एक अ, नवीन वर्षाची गिफ्ट म्हणून एक अ, शूजचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि आमचे पत्रकार बांधव अडीअडचणीला नव्हे तर रा- रात्री बेरात्री सुद्धा आमचा फोन गेला किंवा एक कॉल गेला, त्या कॉलची रिसीट म्हणून किंवा एक आठवण म्हणून त्यांनी जे आमचं काम आहे ते एक तातडीनं तात्पर्य करून ते काम करतात, त्याच्याबद्दल त्यांना आज नवीन वर्षाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो व तसेच नवीन वर्षाच्या माध्यमातून एक शूजचं सुद्धा त्यांना वाटप करण्यात आलंय. एवढं बोलतो आणि थांबतो. जय रोहिदास, जय भीम.
नाही, बोलायचे.
च- चर्मकार समाजाच्या अनेक अडीअडचणीला धावून येणारे आमचे पत्रकार बंधू यांना आज नवीन वर्षानिमित्त शूज वाटप करण्यात आले. एका फोनवर आमच्यासाठी येणारे आमचे सर्व पत्रकार बांधव यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मी राष्ट्रीय चर्मकार महासंघ तालुका अध्यक्ष अर्धापूर. आज नवीन वर्षाच्या निमित्तानं पत्रकार बांधवांना मी सूच बनवून वाटप केलेले आहे, त्यांना शुभेच्छा बी दिलेली आहेत या निमित्तानं. बस.